श्री राम, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने एकवीस जुलै वेदाप्रमाणे नामही अनादि अनंत अपौरुषेय आहे शास्त्रामध्ये असे सांगून ठेवले आहे की कृतयुगामध्ये ध्यानाने त्रेतायुगामध्ये हवनाने आणि द्वापारयुगामध्ये देवतार्चनाने भगवंताची प्राप्ती होते परंतु कलियुगामध्ये त्यापैकी काहीच साध्य होणं शक्य नसल्याने भगवंताचे केवळ नाम घेतले असता मनुष्याला त्याचे दर्शन घडते शास्त्राच्या या सिद्धांताचा संतांनी स्वतः अनुभव घेतला आणि लोकांना सांगितले की साडेतीन कोटी जप केला की चित्तशुद्ध होते आणि तेरा कुटी जप केला असता भगवंताचे दर्शन होते मला आपण महत्त्व देऊ नका पण ज्या थोर संतांच्या नावावर मी नामाविषयी सांगतो ते ज्ञानेश्वर महाराज एकनाथ महाराज तुकाराम महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्यासारखे संत कधी वेदबाह्य बोलतील हे शक्यच नाही वेदांना जे परमात्म स्वरूप अगोचर आहे ते स्वरूप संत तद्रुपत्वाने जाणतात सध्याच्या परिस्थितीमध्ये संयमांची बंधने सुटत चालली आहेत म्हणून संतांनी कळवळून नाम घ्या असे सांगितले वेद भगवंताचे वर्णन करतात नामदेखील भगवंताचेच अस्तित्व प्रकट करते प्रत्येक वेदमंत्रांच्या आरंभी हरिओम असते ते नामच आहे जसा वेद हा अनादि तसे नाम हे अनादि जसा वेद हा अपौरुषेय तसे नाम हे अपौरुषेय जसा वेद हा अनंत तसे नाम हे अनंत आहे प्रत्यक्ष शिवाने नाम घेतले म्हणून ते अनादि साधन आहे इतर साधनांना आणि वैदिक कर्मांना आहार विहाराची बंधने आहेत भगवंताच्या नामाला ती नाहीत नाम हे आगंतुक नाही आदिनारायणाने वेद सांगण्याच्या वेळी जो ओमचा ध्वनी केला तेच नाम होईल म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की आपण नाम घेत जावे किंबहुना आपण नाम घेतले तर वेदांचा खरा अर्थ आपल्याला कळेल अशी माझी खात्री आहे वेद म्हणजे भगवंताची स्तुती होय ती करीत असताना म्हणजे वेद म्हणत असताना आपले लक्ष शब्दांकडे नसावे त्यांच्या अर्थाकडे असावे अर्थ न समजला तर लक्ष भगवंताकडे असावे आपण नेमके तेवढेच विसरतो नाम घेणाऱ्या लोकांनी शास्त्राच्या विरुद्ध वर्तन करू नये आपल्याला शक्य आहे तितके वैदिक कर्म करावे परंतु चित्तशुद्धी होण्यासाठी त्यावर पूर्णपणे विसंबून न राहता त्या कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे भगवंताला लबाडी खपत नाही आपले मन स्वच्छ नसेल तर भगवंत हात आखडता घेतो पण खरी अनन्यता असेल तर पोटभर पुरवितो इतक्या तन्मयतेने नाम घ्या की मी नाम घेतो आहे हे सुद्धा विसरून जा जय जय श्रीराम महाराजांचा आजचा विचार इतर साधनांनी लवकर साधल्यासारखे वाटेल पण ते तात्पुरते असते नामाने थोडा उशीर लागेल पण जे साधेल ते कायमचे साधेल कारण नामाने मुळापासून सुधारणा होते इतर साधनांनी लवकर साधल्यासारखे वाटेल पण ते तात्पुरते असते नामाने थोडा उशीर लागेल पण जे साधेल ते कायमचे साधेल कारण नामाने मुळापासून सुधारणा होते जय जय श्रीराम